म्हणजे दुपट्ट्याचं कलेक्शन आपल्याला मिळतं एकदम स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीचं. आणि कुठे मिळणार? फक्त आणि फक्त AjmeraFashion मध्ये. आणि फक्त आणि फक्त AjmeraFashion मध्ये दुपट्ट्याचं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. दुपट्ट्याचं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि तेवीस रुपयात. अहो खरंच तेवीस रुपयात तुम्हाला दुपट्ट्याचं कलेक्शन मिळतं AjmeraFashion मध्ये. नक्कीच तुम्हाला विश्वास नसेल होत, मी वन बाय वन एक एक कलेक्शन दाखवते. जेही तुम्हाला कलेक्शन आवडत असेल ना मंडळी, पटकन तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. बघा पहिलाच कलेक्शन किती अप्रतिम तुम्हाला याच्यात डिझाईन मिळणार आहे. प्रॉपर लेंथ आहे बरं का, असं नाही. जर मंडळी तुम्हाला याची माहिती पाहिजे असेल, म्हणजे की या दुपट्ट्याची जर माहिती हवी असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. इथे सिंगल पीस नाही मिळत, जे पण कलेक्शन असतं पूर्ण या पद्धतीने आपल्याला बंच घ्यावं लागतं, म्हणजे की दहा पीस, आठ पीस, काय जे पण कॉन्सेप्ट असेल याच्यामध्ये सेट बनवलेले असतात, सहा आठ सहा जे पण असेल कॉन्सेप्ट ते तुम्हाला घ्यावं लागतं. सिंगल पीस इथे मिळत नाही. आपण थोडं कॉटन व्हरायटीज मध्ये बघूया. कॉटन मध्ये अगदी सुंदर, म्हणजे की कॉलेज गर्ल्स असतात, दुपट्टा त्याच्या सोबत सोबत त्या फेस कव्हरसाठी पण असे दुपट्टे यूज करत असतात. बघू शकता प्रॉपर लेंथ आहे, अगदी सुंदर मल्टी कलर मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. तर जर तुम्हाला कॉटनची व्हरायटीज हवी असेल, म्हणजे की कॉलेज गर्ल्स असतात त्यांना टू इन वन, म्हणजे की टू इन वन असा अर्थ आहे माझा की कॉटनचा दुपट्टा पण त्यांना हवा असतो आणि फेस कव्हरिंगसाठी पण असे दुपट्टे ते यूज करत असतात. अगदी सॉफ्ट तुम्हाला हे मटेरियल येणार आहे आणि बघू शकता मल्टी कलर मध्ये हे समोसा बॉर्डर तुम्हाला याच्यात मिळणार आहे. आणि चार कलर पण तुम्ही बघू शकता, अगदी सुंदर पॅकेजिंग सोबत तुम्हाला कलर चार्ट पण सगळे वेगवेगळे आहेत. असं नाही की डबल कलर चार्ट येईल, तर तुम्हाला सगळे कलर पण तुम्हाला याच्यात वेगळे मिळणार आहे. म्हणजे की बिझनेस स्टार्ट करण्यासाठी दुपट्ट्यापासून तुम्ही स्टार्टअप करू शकता. कारण काय असं ना, कॉलेज एरियात जर तुम्ही हे कलेक्शन ठेवलं ना, नक्की मी तुम्हाला सांगते, गॅरंटी देते तुमचं हे कलेक्शन दोन ते तीन दिवसात कसंही सेल आउट होईल. कारण दुपट्टा हे कलेक्शन आहे डेली वेअरसाठी आपल्याला लागत असतात. जर आता जर तुम्ही पुढचं कलेक्शन बघत असाल, हे बघू शकता अडीच मीटरचा पूर्ण तुम्हाला प्लेन दुपट्टा आहे, अगदी सॉफ्ट आणि सुंदरसं हे तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. कलर वाईज, डिझाईन वाईज तुम्हाला इथं अगदी वेगवेगळे डिझाईन पॅटर्न इथं मिळत असतात. सिलेक्टेड पीस आणली मी आजच्या व्हिडिओमध्ये की तुमच्या लक्षात येवो की AjmeraFashion मध्ये कसे कलेक्शन आहे, म्हणजे की सगळे कलेक्शन आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला सगळे व्हरायटीज इथं मिळत असतात. या पद्धतीने तुम्हाला छानपैकी पॅकिंग जी आहे ना अगदी सुंदर आहे. आहे की नाही सुंदर? नक्कीच तुम्हाला हे कलेक्शन आवडले असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर कंटिन्यू नंबर चालत असतो त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकता. पुढचं कलेक्शन दाखवते मी तुम्हाला बांधणीचं. बांधणी कलेक्शन असं आहे मंडळी की त्याच्यात तुम्हाला दुपट्टा असो, साडी असो, लेहंगा असो, किड्स वेअर असो, मेन्स वेअर असो, म्हणजे की वेगवेगळ्या कलेक्शनमध्ये ही डिझाईन यूज केली जाते. अगदी सुंदर हेवी टसल सोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. अप्रतिम म्हणजे की खूप सुंदर हे तुम्हाला पॅटर्न मिळणार आहे. बघू शकता अगदी सुंदर हे डिझायनर पीस तुम्हाला मिळणार.
म्हणजे मी नक्की सांगते, तुमच्या मनात आता एकदम कॉन्फिडन्स, आपण म्हणतो ना आत्मविश्वास तुमचा तो बळगावला असेल की नक्कीच आम्ही बिझनेस करू शकतो. घरून का असे ना, दुकानातून का असो ना, तुम्ही बिझनेस नक्की करू शकता, कारण तुम्हाला AjmeraFashion देत असतं एकदम मॅन्युफॅक्चर रेटमध्ये सगळे कलेक्शन. याच्यात पण तुम्हाला या पद्धतीने पॅकेजिंग येते, बघू शकता AjmeraFashion म्हणजे की हेच एक खरं चिन्ह असतं रिअल मॅन्युफॅक्चरचं. म्हणजे की आपल्याकडे वेगवेगळी व्हरायटीज आपण घेतो ना, तेव्हा हेच एक तुम्ही लक्षात ठेवा. आणि आपण थोडं हेवी कलेक्शनमध्ये जाऊया. आता बघा, दिवाळी संपली म्हणजे की लग्न सराई चालू होते, मग त्यामध्ये असे कलेक्शन पण आपल्याला ऍड ऑन करावं लागतात. कारण काय असतं, असे कलेक्शन जर आपण ठेवले, वेगवेगळी व्हरायटीज कस्टमरला जेवढी दाखवली तेवढं आपल्यासाठी बेस्ट असतं. नवरीसाठी सुद्धा तुम्हाला इथे दुपट्ट्याचं कलेक्शन मिळणार आहे आणि त्याच्यात तुम्हाला वेगवेगळ्या भरपूर डिझाईन्स आहेत, भरपूर पॅटर्न तुम्हाला इथे मिळत असतात एका छताखाली. हीच नाही, साडी, सूट, लेहंगा, किड्सवेअर, मेन्सवेअर, इथेनिक वेअर पर्यंत सगळे कलेक्शन एका छताखाली एकदम मॅन्युफॅक्चर रेटमध्ये मिळणार आहे. मंडळी, नक्कीच व्हिडिओ आवडला ना, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर सुंदर आणि छानशा व्हिडिओसोबत भेटते मी पुन्हा सुंदरशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.